मुंबई नागपूर अंतर हे 8 तासात आपण आता सध्या समृद्धी मार्गे काढतो आहे, तर मुंबई पुणे याचा देखील आता वेग वाढणार आहे, कारण हे 2025 वर्ष MSRDCद्वारे सुमारे 4217 किलोमीटर लांबीचे द्रुतगती महामार्गाची कामे करणार आहेत. तर राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच NHAIच्या माध्यमातून 1050 किलोमीटर लांबीच्या महामार्गाची उभारणी महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याची डिटेल जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ राज्यातील दळणवळण व्यवस्था मजबूत करण्यासाठी 4000 किलोमीटरहून अधिक लांबीचे जाळे विणणार आहे आणि यापैकी काही लांबीचे रस्ते पूर्ण झाले असून ते वाहतूक सेवेत दाखलही झाले आहेत. तर आता काही रस्ते वाहतूक सेवेत दाखल होणार असून अनेक महत्त्वाकांक्षी रस्त्याच्या कामाला MSRDC 2025मध्ये सुरुवात करणार आहे. त्यामुळे नवे वर्ष हे विकासाचे असणार आहे, या माध्यमातून आपल्या असं लक्षात येईल. राज्यातील रस्ते विकासाची मुख्य जबाबदारी MSRDCची आहे आणि राज्यातील दळणवळण व्यवस्था मजबूत करण्यासाठी विविध जिल्ह्यातील अंतर कमी करून त्यांचा विकास साधण्यासाठी सरकारने राज्यात 5000 किलोमीटरहून अधिक रस्ते यावर्षी बनवले आहेत आणि राज्यातील प्रत्येक जिल्हा मार्गाद्वारे जोडून प्रवास अतिजलद करणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार 5267 किलोमीटर लांबीच्या महामार्गाचे नियोजन करण्यात आले आहे. MSRDCने सुमारे 4217 किलोमीटर लांबीच्या द्रुतगती महामार्गाची जी कामे आहेत, तर यापैकी जे आहे 4200 किलोमीटरची कामे हे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या म्हणजे NHAIच्या माध्यमातून जे आहे 1050 किलोमीटर आणि MSRDCच्या माध्यमातून 4217 किलोमीटर आणि MSRDCच्या प्रकल्पांना 15 महामार्गाचा समावेश असून यापैकी 94 किलोमीटर लांबीचा मुंबई पुणे महामार्ग सेवेत दाखल झाला आहे आणि मुंबई नागपूर हा 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गाचे काम जे आहे तर ते सुरू असून आतापर्यंत त्यापैकी 625 किलोमीटर लांबीचा महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाला आहे आणि इतर 13 महामार्गाचे काम अद्याप सुरू झालेलं नाही. महत्त्वाचे म्हणजे 2025मध्ये 13पैकी 5हून अधिक प्रकल्पांचे जी कामं आहेत तर ती सुरू आहेत. यापैकी नागपूर प्रवास अतिवेगात करतानाच MSRDCने मुंबई पुणे प्रवास सुकर करण्यासाठी दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले आहे. त्यापैकी एक प्रकल्प म्हणजे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खोपोली कुसगाव दरम्यानची नवी मार्गिका अर्थात मिसिंग लिंक प्रकल्प, तर दुसरा प्रकल्प म्हणजे ठाणे ते खाडी पूल प्रकल्प 3 बांधण्यात येत आहे आणि 1.837 किलोमीटर लांबीच्या या पुलाची दक्षिणेकडील बाजू सप्टेंबरमध्ये वाहतूक सेवेत दाखल झाली, तर आता मार्चमध्ये उत्तरेकडील मार्गिकेचे लोकार्पणही त्यामध्ये नव्याने ॲड होणार आहे.
मुंबई पुण्याच्या दिशेने जाणारी बाजू सप्टेंबरमध्ये वाहतूक सेवेत दाखल झाली, तर आता मार्चमध्ये उत्तरेकडील म्हणजे पुण्याहून मुंबईला येणारी मार्गिकेचे लोकार्पण करून ही बाजू वाहतुकीसाठी खुली केली जाणार आहे. तर मिसिंग लिंकचे कामही वेगाने सुरू असून जून 2025पर्यंत मिसिंग लिंक वाहतुकीसाठी खुले करण्याचे MSRDCचे नियोजन आहे. ह्या मार्गिका खुली झाल्यास मुंबई पुणे हे आता 25 मिनिटाचा कालावधी कमी होणार आहे आणि एकूणच नव्या वर्षात खऱ्या अर्थाने मुंबई पुणे प्रवास सुखकर आणि सुसाट होणार आहे. महाराष्ट्रातील काही प्रकल्प NHAIचे आहेत व जालना नांदेड समृद्धी महामार्गाला जोडणार आहे. याचे काम मित्रांनो भूसंपादन झालेले आहे. तर अशा पद्धतीनं हे काम महाराष्ट्रातील चालू आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.